राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये ना आम्हाला आमच्या शेळी पालक मित्रांनी कमेंट केल्या होत्या का शेळी माजावर आल्यावर कशी ओळखायची व तिची लक्षणं काय, तसंच ती कधी क्रॉस करायची. तर मित्रांनो आपल्याला माहीतच आहे शेळी पालन हा एक सुशिक्षित बेरोजगारीवर मात करणारा व्यवसाय आहे, तसंच शेतीला पूरक असा जोडधंदा आहे. मग हा जोडधंदा करत असताना, हा व्यवसाय करत असताना आपल्याला काही गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. तर मग आमच्या काही मित्रांनी नाही माहीत आमच्या नवीन शेळी पालकाली. तर मित्रांनो आमच्या अनुभवानुसार आम्ही आज 7-8 वर्ष झालं शेळी पालन करतोय. तर चला आम्हाला ज्या माहिती आहे आमच्या अनुभवानुसार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शेळी माजावर आल्याची लक्षणं काय आणि ती कशी ओळखायची व शेळी कधी क्रॉस करायची त्या. आता काय झालं दोस्तांनो का बऱ्याचशा आमच्या तरुणाली शाळा शिकूनही नोकरी भेटते नाही ती. मग त्यामुळं अशा वेळेला काय केला पाहिजे तर आपण स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, काहीतरी व्यवसाय केला पाहिजे आणि ह्या सुशिक्षित बेरोजगारीवर मात केली पाहिजे. मग आमचा अनेक मित्र आता व्यवसाय वळलं ती, कुक्कुटपालन, शेळीपालन असे व्यवसाय वळलं ती. तर चला असो, त्यातीलच एक शेळीपालन हा एक उत्कृष्ट व्यवसाय आहे आणि त्याला भरपूर प्राधान्य आहे आणि भरपूर फायदा आहे त्याच्यात, फक्त मेहनत महत्त्वाची आहे. तर चला आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो का मागच्या काही व्हिडिओमध्ये आम्हाला अनेक मित्रांनी कमेंट केल्या का आपण शेळीपालन जर केला तर मग समजा शेळी जर हिटवा आली, माजव आली तर ती कशी ओळखायची. तर चला त्या मित्रांच्या कमेंटचा विचार करून मी आज हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो शेळी जर आपली माजव आली तर तिची लक्षणं अशी आहेत. लक्षण नंबर 1, ती एकसारखी ओरडत राहते, सारखी ओरडत राहते. मग ती गोठ्यात बांधू नाही तर रानात नेऊ चारायला. दुसरं लक्षण असे का एक ती सारखी इकडं तिकडं पाहत राहणे, सकार पकार पाहणे म्हणजे कावरी बावरी होऊन पाहत राहणे. आणि दुसऱ्या शेळ्या जर पहिल्या तर ती त्यांच्या दिशेनं पळत सुटते ओरडत. पुन्हा तिसरं लक्षण असे आहे मित्रांनो, आपली जी शेपटी आहे ना ती सारखी हलवत राहते, पूर्ण सारखी हलवत राहणार आपली शेपटी. रानात किंवा गोठ्यात शेळी असली तर ती व्यवस्थित चारा खात नाही, नुसती उभी राहून घेणार. पुन्हा नंतरचं लक्षण असे का तिचं जे जनन विभाग आहे तर त्या विभागातून आहे ना मित्रांनो एक चिकट सफेद असा पदार्थ म्हणजे द्रव आहे तो बाहेर पडतोय सारखा. अशी लक्षणं आहेत मित्रांनो शेळीची. तसंच मग आमच्या काही मित्रांनी मला विचारला होता का मग ती कधी क्रॉस करायची. तर क्रॉस करायची म्हणजे अशी मित्रांनो, तर ती जर शेळी हिटो असेल ना तर लगेच नाही क्रॉस करायची, पूर्ण हिटो येऊन द्यायची, म्हणजे 7-8 तास लागत पूर्ण हिटो यायला. मग त्या वेळेला ती क्रॉस करायची, म्हणजे मग ती पूर्ण म्हणजे गाभण राहते.
नाही तर मग कदाचित शेळी फेल होऊ शकते. मग आणि जी शेळी हिट होईल राहते ना, आपल्याकडे जरी बारीक बारीक बकरं असली ना छोटी छोटी, तर ती तिच्या मागं लागत येते. आणि त्यानंतर मग पुन्हा सीजन जो आहे शेळ्यांचा, मग आमच्या गावरान शेळ्यांचा सीजन कसा राहतो मित्रांनो, का शेळी साधारणतः मे महिन्यात क्रॉस करावं लागते. म्हणजे ती हा जो पावसाळा राहतो ना आमच्या भागामध्ये भरपूर पाऊस राहतो ना, मग त्या टायमाला ती पाऊस थोडा कमी झाल्यानंतर जनते. म्हणजे त्या टायमाला बकरं जे पिल्लं आहेत ना ते चांगले राहते ती. आणि पूर्ण पावसामध्ये जर शेळी वेली म्हणजे ती जनली तर मग तिला दूध कमी राहत आहे, चरत नाही व्यवस्थित आणि तिची बकरं पण व्यवस्थित नाही राहते. तर शक्यतो शेळी मग ह्या हंगामामध्ये मे महिन्यामध्ये किंवा जून, एप्रिल मे जून या महिन्यात लागण केली, क्रॉस केली तरी चालत आहे. आणि मित्रांनो त्या अशी शेळींची काही म्हणजे कोणत्या वेळेला हिटो शेळी आली कशी ओळखायची काय ह्या मी आपल्याला सांगितला. आणि जो काही व्यवसाय आहे शेळी पालनाचा यासाठी चारा ह्या त्या चारा पाणी सगळा मुबलक प्रमाणात लागत आहे. आणि दुसरा मित्रांनो शेळी जर हिटो आली ना तुमची तर ती 2 दातमध्ये किंवा 4 दातमध्ये क्रॉस करायची राहते. कारण 12 महिन्यात नाही 14 महिन्यात शेळी पूर्ण 2 दाती होते आणि मग नंतर 12-12 महिन्यांना 2 दात गाळते. 2 किंवा 4 दाती शेळी चांगली परिपक्व होते. जर आदत असेल ना, दात गाळेल नसेल ना, जर शेळी क्रॉस केली ना मग तिची पिल्लं होणारी पिल्लं ही परिपक्व नाही राहते, कारण तिला दूध कमी प्रमाणात राहत आहे. म्हणजे कधी क्रॉस करायची शेळी तो सीजन तर मी सांगितलाच, पण हा सीजन म्हणजे असा का शेळी क्रॉस करताना 4 दात किंवा 2 दातमध्येच क्रॉस करी जायची. तर ही अशी माहिती होती मित्रांनो उपयुक्त.
तर मित्रांनो अशा प्रकारे मला माहीत असलेली एक छोटीशी माहिती मी आपल्याला सांगितली. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.